नमस्कार भावांनो, bailgada क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर, सप्त हिंदकेसरी ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतकर. भावांनो, विठ्ठल नानांचा आदत किंग बदला आज पडळकरवाडी मैदानात पळताना दिसला. गट क्रमांक दहामध्ये आपल्याला गाडी पळताना दिसली होती. गाडी सेमीसाठी पात्र झाली होती. तर भावांनो, बदलाचा सेमी क्रमांक किती? तर भावांनो, बदलाचा सेमी क्रमांक आहे पाचमध्ये तास सहावर. सेमी क्रमांक पाचमध्ये तास सहावर आपल्याला विठ्ठल नानांच्या बदलाची गाडी पळताना दिसणार आहे. गाडीवर ड्रायव्हर आहेत मुश्रीफ ड्रायव्हर बुतकर. मुश्रीफ ड्रायव्हरने आज बदलाची गाडी आणली होती. गटाला सुट्टा निकाल घेतला होता. चांगल्या रीतीने गाडी पळाली होती. गाडी सेमीसाठी पात्र होऊन आता आपल्याला सेमी क्रमांक पाचमध्ये आपल्याला बदलाची गाडी पळताना दिसेल. तर भावांनो, विठ्ठल नानांचा आदत किंग बदलाला खूप साऱ्या शुभेच्छा सेमीसाठी. चला जाऊया लाईव्ह प्रक्षेपण पी थ्रीवर. पी थ्री लाईव्ह उघडा आणि पडळकरवाडी आटपाडी येथे मैदान चालू आहे ते बघा. आता सेमी क्रमांक पाच लगेच दिसणार आहे. धन्यवाद भावांनो.